नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
Jat तालुक्यातून यावेळी लिंगायत समाजाचाच आमदार झाला पाहिजे या चर्चेला पुन्हा एकदा उधाण आलं आहे. राज्यस्तरीय लिंगायत समाजाच्या सन्मान यात्रेच्या निमित्तानं या विषयावर जोरदार चर्चा झाली. र भाजपचे राज्यसभेचे खासदार अजित गोपछडे यांनी सन्मान यात्रा काढण्याचा उद्देशच महाराष्ट्रामध्ये लिंगायत समाजाचे प्रतिनिधित्व वाढवणे हा आहे. जतमधून लिंगायत समाजाचा आमदार झाला पाहिजे याबाबत स्पष्ट केले आहे. खासदार गोपछडे हे जत तालुक्या दौऱ्यावर आले होते. त्यांची सन्मान यात्रा जत तालुक्यात आली होती. यावेळी गुड्डापूर, जत व बिळूर येथे त्यांचे जाहीर कार्यक्रम झाले. जत येथील डॉक्टर रवींद्र आळी शैक्षणिक संकुलात पत्रकारांशी बोलताना त्यांनी लिंगायत समाजाची भूमिका स्पष्ट केली. खासदार गोपछडे यांच्या या वक्तव्यामुळे आमदार गोपीचंद पडळकर समर्थकांची मात्र गोची झाली आहे. सन्मान यात्रेचे सर्व नियोजन आमदार गोपीचंद पडळकर समर्थकांनी केले होते. डॉक्टर रवींद्र आळी, संजय तेली यांनी यामध्ये पुढाकार घेतला होता. मात्र खासदार गोपछडे यांनी यावेळी जतमधून लिंगायत समाजाला प्रतिनिधित्व मिळावे या विषयावर जोर दिला आहे. त्यामुळे पडळकर समर्थकांची गोची झाल्याची चर्चा सुरू आहे. पाहूया खासदार गोपछडे यांनी दिलेली माहिती.
तालुक्यात तुमची दौरे चालू होते, गुड्डापूरला चालू होतं, चालू आहे. तुम्ही आता जतमध्ये आलाय, पण इथं बहुतांशी लिंगायत समाजाचे नेते दिसत नाहीये. उदाहरणार्थ तमनगौडा रवी पाटील असेल.
मी आल्या आल्या तमनगौडा पाटील यांच्या ऑफिसला गेलो, त्यांनी माझा सत्कार केला. त्यांनी वॉर रूममध्ये त्यांच्या वॉर रूममध्ये जाऊन त्यांचं कौतुक केलं. त्यांचा कोणीतरी पेशंट ॲडमिट आहे, त्यामुळे ते येऊ शकले नाही. रवींद्र आरळींच्या घरी गेलो, त्यांच्या घरी चहा पाणी केलं. या ठिकाणी आज समाजातले अनेक लिंगायत समाजातले लोक आले होते. या सर्व लिंगायत समाजातल्या लोकांनी भरभरून आशीर्वाद या यात्रेला दिला आहे. आणि फक्त एवढेच नाही, बाकीच्या समाजातल्या लोकांनी पण या वीरशैव सन्मान यात्रेला आशीर्वाद दिलेला आहे. वीरशैव लिंगायत सन्मान यात्रा जतमध्ये येण्याचाच उद्देश तुम्ही तुमच्या प्रश्नात सांगून टाकला. तुमच्या प्रश्नातच माझं उत्तर आहे. कारण इथे लिंगायतांनी एकत्र यावं, लिंगायतांनी आपली ताकद दाखवावी. राजकीय क्षेत्रामध्ये सगळ्या लिंगायतांनी एकत्र येऊन आपसातला समन्वय करून एकच कोणीतरी नेता पुढे करावा आणि बाकी सगळ्यांनी त्यांच्या पाठीमागे राहावं, तरच लिंगायत समाजाचा विकास होईल, तरच जत विधानसभेचा विकास होईल, असं स्पष्ट मत मी माझ्या आजच्या जाहीर भाषणामध्ये सांगितलेलं आहे.
लिंगायत बांधवांसाठी वीरशैव लिंगायत समाज सन्मान यात्रा भक्तिस्थळावरून शक्तिस्थळाकडे रवाना झालेली आहे आणि आज जत इथल्या गुड्डापूर देवीच्या दानम्मा देवीच्या चरणी साष्टांग दंडवत घालून आज तुमच्यासमोर आलेलो आहे. आपल्या या वीरशैव लिंगायत सन्मान यात्रेमध्ये माझ्यासोबत डॉक्टर रवींद्रजी आरळी, माननीय नितीन शेटेजी, माननीय श्रावण जंगमजी, गुरुराज चिरंती मठजी आहेत, तसेच अन्य सर्व मंडळी माझ्यासोबत आज सोबत आहेत. हजारो कार्यकर्ते लिंगायत बांधव सत्तावन्न विधानसभांमधून आणि सोळा जिल्ह्याला स्पर्श करून जाणारी ही यात्रा महाराष्ट्राच्या सगळ्या खेड्यापाड्यामध्ये सर्व क्षेत्रातील लिंगायत बांधव, डॉक्टर, वकील, इंजिनियर, शेतकरी, या क्षेत्रातील युवा, युवती, किसान, मजदूर या सगळ्यांशी संवाद करीत करीत यात्रा आज जतमध्ये आली आहे. मी डॉक्टर रवींद्र आरळींचं मनापासून अभिनंदन करेल की त्यांनी आज या देवीच्या संस्थांमधला कार्यक्रम अतिशय योग्य आणि यशस्वीपणे चार ते पाच हजार लिंगायतांच्या उपस्थितीत कार्यक्रम झाला. आम्ही सर्व लिंगायत बांधव महाराष्ट्रातले सगळेच्या सगळे एकत्रितरित्या एकमेकाच्या हातात हात घालून आम्ही सगळे लोक काम करीत आहोत. समाजातलं संघटन एकत्रित करणे, राजकीय क्षेत्रातलं नेतृत्व एकत्रित करणे, या महाराष्ट्रामध्ये असणारा वेगवेगळ्या विभागामध्ये म्हणजे सत्तावन्न पोटजाती आहेत लिंगायत समाजात. बारा तेरा कोटीच्या या महाराष्ट्रामध्ये जवळपास दीड कोटी लिंगायत आहेत. या दीड कोटी लिंगायतांमध्ये राष्ट्रभक्तीची भावना जोपासणे, या सगळ्या मंडळींमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या पोटजाती आहेत त्यांना सगळ्यांना एकत्र करणे, लिंगायतांच्या गोरगरिबांच्या मुला मुलींना निवासी वसतिगृहाच्या माध्यमातून शासकीय योजना त्यांना मिळवून देणे, बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळाला किमान हजार कोटी रुपये शासनाच्या निधीमधून उपलब्ध करणे, आमच्या संपूर्ण लिंगायत बांधवांना सरसकट ओबीसीचं आरक्षण मिळवून देणे, या व्यतिरिक्त लिंगायत समाजामधल्या ज्या गुणी माणसांचा जे संस्थामध्ये काम करतात, जसे रवींद्रजी आरळी यांनी वेगवेगळ्या इन्स्टिट्यूट उभा केल्या आणि समाजाची सेवा केली, जतची सेवा केली, सांगलीची सेवा केली, अशा लोकांचा सन्मान करणे, डॉक्टर असेल, वकील असेल, इंजिनियर असेल, संस्थानिक असेल, बँकामधला असेल, सहकारी क्षेत्रातला असेल, शेतकरी असेल, विविध सहकारी सोसायट्यातला असतील, अशा उद्योगशील शेतकरी असतील, त्या सगळ्यांचा आम्ही सन्मान आमच्या वीरशैव सन्मान यात्रेच्या माध्यमातून करत आहोत. आम्ही स्वतः सत्कार न घेता लोकांमध्ये जाऊन लोकांचा, आमच्या समाजातील सर्व लोकांचा सत्कार घेत आहोत. यामध्ये अठरा पगड जातीच्या समाजातील बांधवांनी आमचं स्वागत प्रत्येक जिल्ह्यात केलेलं आहे. धाराशिवमध्ये मराठा समाज, धनगर समाज, वंजारी समाज, कैकाडी समाज, मागासवर्गीय समाज, ब्राह्मण समाज, जैन समाज या सगळ्यांनी आमच्या यात्रेचं स्वागत केलं आहे. सोलापूरमध्ये काल भंतेंनी बुद्धवंदना सांगून आम्हाला आशीर्वाद दिलेला आहे. दोघांचेही मी मनापासून मना आभार व्यक्त करतो. काल आमच्या तिथल्या संपर्क कार्यालयाचं पण उद्घाटन झालं. त्या संपर्क कार्यालयाला मागासवर्गीय समाजातील महिलांच्या हस्ते आम्ही त्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन केलं. म्हणजे जाती जातीतील विषमता दूर करावी, सगळ्या जातींना एकत्रित करावं आणि महात्मा बसवेश्वरांचा जो समता आणि बंधुत्वाचा जो संदेश आहे तो सगळ्या महाराष्ट्रातल्या लिंगायत बांधवांच्या माध्यमातून बाकीच्या सर्व अठरा पगड जातीतील समाजाला द्यावा या दृष्टिकोनातून पण ही यात्रा निघालेली आहे. या यात्रेचा समारोप मंगळवेढा येथे होणार आहे. किमान चार ते पाच लाख लिंगायत समाज महाराष्ट्रातले सर्व गोळा होणार आहेत. तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटकातील पण काही आमचे शिवाचार्य आहेत, महाराष्ट्रातले सर्व शिवाचार्य, संत, महंत हे आशीर्वाद देण्यासाठी सर्व आमचे पंचाचार्य, जगद्गुरू हे सगळेजण या ठिकाणी येणार आहेत. सगळ्या मठाचे मठाधीश्वर, सगळ्या संस्थांचे संस्थानिक, सगळ्या बँकांचे संचालक, अन्य सगळ्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लिंगायत समाजातले जे विविध तरुण आहेत, युवक आहेत, यांना मी आवाहन करतो आपल्या या मीडियाच्या माध्यमातून की आपल्या या वीरशैव लिंगायत समाज सन्मान यात्रेला आपण सगळ्यांनी आशीर्वाद द्यावा. समाजामधलं राजकीय नेतृत्व प्रगल्भ करण्याच्या दृष्टिकोनातून आधी एकोणीसशे ब्याऐंशीला फक्त बावीस आमदार होते, आज आमचे मोजके चार ते पाचच आमदार आहेत. एवढी मोठी लोकसंख्या असून या समाजाचे आमदार का कमी झाले, हा या विषयाचं पण चिंतन या सन्मान यात्रेच्या माध्यमातून आम्ही गावागावामध्ये जाऊन आमच्या सर्व अठरा पगड जातीत असलेल्या लिंगायत समाजाच्या युवकांना आम्ही आवाहन करीत आहोत, आपण एकत्रित या, संघटित व्हा आणि या सन्मान यात्रेला यशस्वी करा. आपण सर्वजण या ठिकाणी आलात, आमच्या या मंगळवेढ्याच्या समारोपीय भाषणाला, समारोपीय कार्यक्रमाला आपण सर्व पत्रकार बंधूंनी येऊन आम्हाला आशीर्वाद द्यावा, आम्हाला शुभेच्छा द्याव्यात व आपल्या मीडियाच्या माध्यमातून आपण जनमतापर्यंत आमचा आवाज पोहोचवावा एवढीच आपल्यास कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. या विचारसरणीच्या आधारावरच ही वीरशैव समाज सन्मान यात्रा जात आहे आणि लिंगायत समाज हा हिंदू धर्माचा अविभाज्य घटक आहे आणि आम्ही हिंदू आहोत. आम्ही हिंदूंचा आम्हाला अभिमान आहे. आम्ही हिंदू धर्मातलेच आहोत आणि आम्ही हिंदू धर्माचे अविभाज्य घटक आहोत. कर्नाटक सरकारने दिलेलं असलं तरी त्याला केंद्र सरकारनं मान्यता दिलेली नाही. या भारतातला संपूर्ण लिंगायत समाज हा हिंदुत्ववादी आहे, धार्मिक आहे, देवी देवतांवर भक्ती ठेवणारा आहे. रोज सकाळी उठल्यावर महादेवाच्या पिंडीवर पाणी टाकल्याशिवाय आपल्या कामाला न जाणारा आहे. ओम नमः शिवायचा जप करणारा आहे. प्रत्येकाचं दैवत हे महादेव आहे. हर हर महादेवची घोषणा झाल्याशिवाय आमचे युवक बाहेर निघत नाहीत. तर तुम्ही आम्हाला हिंदू धर्मातून बाजूला जाण्याची भाषा कशी करू शकता? मी हा माझा सवाल आहे विरोधकांना, हा माझा सवाल आहे देशविघातक शक्तींना. कृपा करून लिंगायत समाजाला हिंदू धर्मापासून वेगळं करण्याचं जे देशविघातक षडयंत्र जे आपण रचताय त्याच्यामध्ये आमचा कोणताही युवक, आमचा कोणताही समाज बळी पडणार नाही. आम्ही हिंदू आहोत आणि हिंदू म्हणूनच राहणार आहोत.